नमस्कार, श्रेयाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मटकीची उसळ. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी मटकी, 2-3 चमचे तेल, कढीपत्ता 10 पाने, कोथिंबीर थोडीशी, 1 टमाटर, 1 कांदा आणि ह्याच्यामध्ये मी मसाले घेतले आहेत. कांदा लसूण मसाला आहे 2 चमचे, थोडासा किचन किंग मसाला, मीठ, हळद, लाल तिखट आणि धने पावडर आणि पाणी. चला तर आता आपण गॅस चालू करून कृती करूया. चांगला गोल्डन होऊन द्यायचा. भाजलेला आहे आपला. आता आपण याच्यामध्ये हे मसाले घालूया सगळे, ते चांगले याच्यामध्ये परतून घेऊया. गॅस कमी करूया. ते मसाले भाजले की त्याच्यामध्ये टमाटर घालूया. टमाटर भाजला म्हणजे त्याच्यामध्ये आता आपण हे टमाटर पण चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण ही 1 वाटी याच्यात मटकी घालूया. मटकी तेलामध्ये चांगली या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. थोडा वेळ याच्यावरती एक झाकण ठेवूया. हे बघा, मटकी चांगली तेलामध्ये परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी सोडूया 1 किलोभर आणि चांगली वाफेवर गॅस कमी करून हे शिजून देऊया. आता पाणी ओतलेलं आहे, तर हे अगदी 5-10 मिनटं शिजायला लागतील याला मंद आचेवर. याच्यावर एक आपण झाकण ठेवू. आता याच्यावरती आपण एक झाकण ठेवून एक 10 मिनटं मंद आचेवर शिजून देऊया चांगले, म्हणजे मटकीची उसळ तयार होईल. तयार झाली आपली मटकीची उसळ. हे तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, ब्रेडबरोबर खाऊ शकता. हे अतिशय पौष्टिक आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असा सपोर्ट करा. असेच तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे दाखवत जाईल. धन्यवाद.